हिंगणघाट तालुक्यातील विविध खाजगी कंपन्यांचा CSR fund याकरिता उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच आंध्र प्रदेश सरकारने दिव्यांग बांधवांना दरमहा ६,००० रुपये मासिक भत्ता लागू केला आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रासारख्या सक्षम राज्यात अपंग बांधवांना 10,000 रुपये पेन्शन संपूर्ण राज्यात लागू करावी. वरील मागण्या 15 दिवसांच्या आत मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात येत आहे, असे निवेदन माननीय जिल्हा अधिकारी वर्धा मार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री यांना डॉक्टर उमेश वावरे यांच्या नेतृत्वात देण्यात आले.
दिव्यांगांना आतापर्यंत न्याय मिळत नाही आहे. आज हिंगणघाट विधानसभे क्षेत्रामध्ये जवळपास 3500 दिव्यांग व्यक्ती आहे. त्यांच्यापैकी 2000 असे लोक आहेत त्यांना राहण्याचं घर सुद्धा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या हिंगणघाटमध्ये जे म्हाडाचे क्वार्टर आहे हे भरपूर दिवसापासून खाली आहे आणि तिथं राहण्यासाठी कोणी तयार नाही. अशा परिस्थितीत अशा लोकांना जर दिव्यांग लोकांना जर राहायला दिले घरं तर काय प्रॉब्लेम आहे, त्यांचं जीवन उज्ज्वल होईल आणि ते खाली राहण्यापेक्षा कमीत कमी त्यांचं जीवनमान उंचावेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यांना 1,500 रुपये पेन्शन महाराष्ट्र शासन देते, तर हे 1,500मध्ये यांचं जीवन हे चांगल्या प्रकारे जगू शकत नाही. त्याकरिता यांना जवळपास कमी किमान 10,000 रुपये प्रतिमहा पेन्शन मिळालं पाहिजे, कारण की आंध्र प्रदेश गव्हर्नमेंट हे जवळपास 6,000 रुपये पेन्शन देत आहे. अशा परिस्थिती महाराष्ट्र एवढा सक्षम राज्य असून हे 10,000 त्यांना पर मंथ पेन्शन का देऊ शकत नाही? कारण की कसं होते, सांगायचं म्हणजे विशेष म्हणजे असं आहे की जे लोक म्हणजे दिव्यांग आहेत अशा लोकांना जर आपण दिलं आणि गव्हर्नमेंटला बोजा न पडला पाहिजे याच्याकरिता जो कंपनीचा CSR fund आहे हा CSR फंडामधून जेवढ्या काही इंडस्ट्री आहे, हिंगणघाट असो, वर्धा असो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असो, यांचा CSR fund create करून त्यांच्याकडून प्रोव्हाइड करून या दिव्यांग लोकांना जर आपण सफिशियंट पेन्शन दिलं तर त्याच्यामुळे या गव्हर्नमेंटलाही बोजा पडणार नाही आणि यांचं पण काम होईल आणि यांना पेन्शन मिळेल 10,000 आणि यांचा राहण्याचा घराचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं जर आता मी मागे 24 तारखेला SDO मार्फत कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे. आता एक महिना झाला अजून त्याच्यावर काही ॲक्शन झाली नाही. आता आज पण आम्ही डेप्युटेशन कलेक्टर साहेबांना, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि म्हाडाचे जे कमिशनर आहे आणि कन्सर्न पर्सन आहे त्यांना, आमदार खासदारांना सगळं डेप्युटेशन दिलं आहे. 15 दिवसामध्ये हा जर मुद्दा सॉल्व्ह झाला नाही तर हिंगणघाटमध्ये आणि वर्धेमध्ये मोठं जन आंदोलन उभारून आमरण उपोषण करण्यात येईल.